कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम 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 कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरे जय जय राम.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. आळंदी इथल्या श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आळंदीपासून राजस्थान आणि गुजरात राज्य या दोन राज्यांची एकूण 15 दिवसांची ही यात्रा यथोचित पूजेने सुरू झाली. या मंगल पवित्र वातावरणात खूप उत्साह भरून होता. या यात्रेमध्ये खूप धमाल करायची आहे असंच मनात होतं. खूप छान अशी ही आमची यात्रा सफल संपूर्ण झाली आहे. एकूण 42 लोक आम्ही या यात्रेत प्रवास करीत आहोत आणि सोबत आचारी वर्ग असे मिळून टोटल 50 लोक तरी आहेत. ही आमची बस, हे वाहन कदम यात्रा कंपनी यांचं आणि या बस रथाचे सारथी म्हणजेच आमचे हरिभक्त परायण रमेश महाराज आठफळे यांनी खूप सुंदर रीतीने नियोजन आणि आयोजन आणि अत्यंत प्रेमाने सर्वांना सांभाळून घेत राजस्थान आणि गुजरात यात्रा सुफल संपूर्ण केली. या यात्रेचं आयोजन त्यांनी कसं केलं जाणून घेऊया त्यांच्या शब्दात. नमस्कार माऊली.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव रमेश महाराज आटपळे, श्री क्षेत्र आळंदी देवाची.
आपल्या यात्रा कंपनीचं नाव सांगा ना.
श्री ज्ञानोबाराय यात्रा कंपनी आळंदी देवाची.
ही यात्रा कंपनी सुरू करत असताना तुमच्या मनात काय उद्देश होता? अर्थार्जन की आणखीन काही?
हां, तर उद्देश असा आहे की माझं गुरुकुल आहे, तर मला वेळ मिळत नाही जास्त, तर फिरायला आपण एकटं जाण्यापेक्षा आपण सर्व सोबत ग्रुपने फिरलं तर चांगलं होईल आणि त्या उद्देशाने मी ही यात्रा सुरू केलेली आहे.
श्री ज्ञानोबाराय यात्रा कंपनीचं मेन ऑफिस कुठे आहे? तुम्हाला संपर्क कसा करायचा?
हे आपलं ऑफिस आळंदी या ठिकाणी आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये गेवराई या ठिकाणी आहे.
यात्रा कंपनी व्यतिरिक्त तुमचं महत्त्वाचं कार्यक्षेत्र काय?
यात्रा कंपनीच्या व्यतिरिक्त माझं स्वतःचं गुरुकुल आहे आणि त्या गुरुकुलामध्ये जवळजवळ 100 विद्यार्थी शालेय शिक्षणासोबत आध्यात्मिक शिक्षणही घेत आहेत आणि जवळजवळ 18 जिल्ह्यातील मुलं आमच्या गुरुकुलमध्ये आहेत आणि त्या मुलांना सुट्टी लागल्यानंतर आपण एकट्याने फिरण्यापेक्षा ग्रुपने फिरूया या उद्देशाने आपण ही यात्रा सुरू करत आहोत.
वा, खूपच सुंदर असा तुमचा हा उपक्रम आहे.
आणि सखी सुनयना चॅनलच्या दर्शकांकडून मी तुम्हाला असा प्रश्न विचारू इच्छिते की जर तुम्हाला काही मदत करायची असेल तर ती कशी आणि कशा स्वरूपात कुठे करावी? आणि आपल्या या आश्रम उपक्रमाबद्दल आणखीन थोडी सविस्तर माहिती द्या. मी प्रत्यक्ष तिथे येऊन शूटिंग नक्कीच करणार आहे, माझ्या व्ह्युअर्सला हा आश्रम दाखवणार आहे.
अगदी बरोबर. तर आपल्या आश्रमामध्ये 50% असे मुलं असतात की ज्यांना आई वडील नाहीत किंवा फक्त वडीलच आहेत किंवा ज्यांचे वडील आहेत परंतु ते दारूच्या आहारी गेलेले असतात, व्यसनाधीन आहेत, ऊसतोड कामगाराची मुलं आहेत, खूप गरीब कुटुंबातील मुलं असतात आपल्याकडे. आपण त्या मुलांना मदत म्हणून काही शालेय मदत करू शकता, अन्नदानाची सेवा करू शकता. त्यांना तुम्हाला जी काही सेवा असेल, काही वाद्य तुम्ही त्यांना शिकायचं असते ते वाद्य देऊ शकता, हार्मोनियम असेल, तबला असेल, पखवाज असेल, या स्वरूपात तुम्ही कुठलीही सेवा मुलांसाठी करू शकता आपण.
समाजात वावरत असताना, समाजात जगत असताना या समाजासाठी काही करणं, समाजाला काही देणं लागू होतं आणि हीच भावना मनात ठेवून माझ्या सखी सुनयना चॅनलचे व्ह्युअर्स तुमच्या या उपक्रमात नक्कीच जोडले जातील. राजस्थान आणि गुजरात यात्रेबद्दल थोडंसं सांगा ना. नव्या येऊ पाहणाऱ्या पर्यटकांसाठी ही यात्रा पुन्हा आयोजित होईल का?
ओके, तर ही श्री ज्ञानोबाराय यात्रा कंपनी आयोजित राजस्थान आणि द्वारकाधाम यात्रा होती. ही यात्रा जवळजवळ 15 ते 16 दिवसाचं नियोजनमध्ये आहे आणि सुरुवातीला आपण गिरनार यात्रा असल्यामुळे राजस्थान राज्य सुरुवातीला घेऊन आता आज आपण नाथद्वारामधून उदयपूरला जाऊन उदयपूरमधून गुजरातमध्ये प्रवेश करणार आहोत. आणि ही यात्रा जवळजवळ आळंदी या ठिकाणून सुरुवात होऊन या यात्रेमध्ये 4 ते 5 जिल्ह्यातील भाविक सहभागी झालेले आहेत. आणि जसं आपण 4 धामापैकी एक द्वारकाधाम आहे तेही होईल आणि थोडं मनोरंजनात्मक साईट सीन करता यावा या उद्देशाने आपण राजस्थान यात्रेचे आयोजन केलेलं आहे.
या पुढील महिन्यांमधल्या आगामी टूरबद्दल काही सांगा ना.
तर ही आता राजस्थान गुजरात यात्रा झाल्यानंतर लगेचच 15 डिसेंबर रोजी काशी, अयोध्या, चित्रकूट, प्रयाग आणि इतरही काही क्षेत्र ठिकाण घेऊन आपण 9 दिवसाची तीर्थयात्रा आयोजित केलेली आहे आणि ज्या भाविकांना शक्य असेल ते या यात्रेत सहभागी होऊ शकतात.
श्री ज्ञानोबाराय यात्रा कंपनी आळंदी देवाची इथपासून सुरू होणाऱ्या या यात्रा सहली यांबद्दलची संपूर्ण माहिती माझ्या सखी सुनयना चॅनलवर मिळत राहणार आहे. तर अधिक माहितीकरिता तुम्हाला दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क करा. आध्यात्मिक वातावरण आणि आनंदात ही यात्रा पूर्ण होत असते.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
माझ्या स्वानुभवावरून मी सांगते की या यात्रेत येताना आपल्या हातात केवळ आपलं सामान असतं आणि आपल्याला इथे पोहोचायचं असतं. बाकी इथे बसमध्ये बसल्यापासून अथपासून इथंपर्यंत संपूर्ण यात्रा पूर्ण होईपर्यंत आपल्या राहण्याची, खाण्यापिण्याची संपूर्ण व्यवस्था कंपनीमार्फत केली जाते. विशेष म्हणजे आचारी सोबत असल्यामुळे त्यांच्यामार्फत आपल्याला गरमागरम नाश्ता, जेवण मिळतं. त्यामुळे आपल्याला घरगुती जेवणाचा आस्वाद घेता येतो, बाहेरच्या खाण्याचा त्रास होत नाही. पाहुयात यात्रेत सामील झालेल्या सदस्यांचे अनुभव.
माझं नाव रमेश रामभाऊ खोड. मी पुण्याहून वाघोली येथून आलेलो आहे. ह्याच्यापूर्वीसुद्धा ज्ञानोबारायाच्या ट्रिपमध्ये माझी तिसरी वेळ आहे आणि खूप काही महाराज सहकार्य आणि चांगल्या पद्धतीचं आपल्याला नियोजनबद्ध असं सगळ्या काही गोष्टी पुरवतात. काही सांगितलेल्या पण काही काही जर असेल तर त्याच्यापेक्षा जास्तही आपल्याला ते देतात की बोलल्याच्या नंतर. आणि खूप असंच त्यांनाही आपलं सहकार्य लाभावं आणि सगळ्यांनी मिळून आपणही त्यांना सहकार्य करून त्यांच्या यात्रे कंपनीमध्ये सहभागी व्हावं आणि अशीच त्यांची चांगली आणि स्वच्छ अशी यात्रा आपली सुखाची आणि समृद्धीची अशी भरभराटीची जावो. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी अजित जोशी जळगावहून आलेलो आहे. सोबत आमचे सौ मिसेस सौ स्वाती अजित जोशी, दोघं मिळून या यात्रेचा खूपच आनंद घेतला. त्याबद्दल रमेश आटपाळे महाराजांचं खूप खूप आभार आहे. तसेच या यात्रेमध्ये नवीन नवीन लोकांच्या अर्थात परिवाराच्या एकंदरीत सहवासात आनंदमय प्रवास झाला. तसेच यापुढेही असाच योग रमेश महाराजांच्या सान्निध्यात येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
स्वाती अजित जोशी. आम्ही आलो आहे आळंदी यात्रा कंपनीकडून. यांनी खूपच छान सहकार्य आम्हाला केलं. खूप धमाल मस्ती आनंद खूपच छान आम्ही लुटला. त्यांचे खूप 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 आभार. आणि अशीच आम्ही हरेक सहलीला जात जाऊ. Happy hurray hurray.
मी रेखा नेताजी कदम, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष लातूर. आम्ही लातूरहून आलो. आमचा 13 जणांचा ग्रुप आहे आणि आम्हाला राजस्थान आणि गुजरात हे दोन ठिकाणं खूप दिवसापासून मनात होती करायची. आणि बायचान्स योग असा आला की रमेश आटपाळे सरांची ॲड आम्ही ऑनलाईनला पाहिली आणि मी त्यांच्याशी संपर्क केला, तर ते पण हो आम्ही जाणार आहे आमची टूर. मग आम्हाला असं होतं की आमचे हे दोन ठिकाणं राहिलेलेच आहेत आणि दिवाळीनंतर जाणारच होतो, तर तो हा असा सुवर्णयोग आला आणि मग आम्ही ह्यांच्या टूरला जॉईन झालो आणि मग अशा पद्धतीनं आम्ही ह्या टूरला जॉईन होऊन मग तुमच्याशी जॉईन झालो.
तर मग इथं आल्यानंतर आम्हाला यांची सोय, यांचं सगळं म्हणजे आमच्याशी असलं कम्युनिकेशन, सगळ्यांशीच असलेलं त्यांचा संवाद खूप छान वाटला. इथले सगळेच जे गाडीतले आहेत त्यांच्याशी पण म्हणजे असं वाटलं नाही की आपण नवीन आलोत आणि ह्या 50 लोकांशी आपण आत्ताच, असं वाटलं की आपण यांच्यासोबत 2-3 टूर अगोदर जॉईन केलेले आहेत. म्हणजे असा आनंद इथं आल्यानंतर आला. आणि मग काल राजस्थान जेव्हा पाहिलं, राजस्थानमध्ये खूप छान प्रकारे पाहायला मिळालं. आणि इथून पुढच्याही टूर अशाच सुंदररित्या व्हाव्यात, तुमच्याशी असाच संवाद सुंदररित्या संवाद साधण्याचा परत परत योग यावा एवढीच अपेक्षा.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.
Ramakrishna माऊली. मी शुभांगी पद्माकर साखरे, राहणार लातूर. आम्ही जसं की मॅडमनी म्हणल्यासारखं आमचा 13 जणांचा ग्रुप आहे. आमचं 3 धाम तर कंप्लीट झालेले आहेत. द्वारका तेवढं राहिलेलं होतं. राजस्थान आणि गुजरात खूप दिवसापासूनची इच्छा होती की हे 2 करायचेच. आणि मॅडमच्या म्हणण्यानुसार जेव्हा सरांचं आम्ही फेसबुकला ऑनलाईन त्यांचं यात्रा कंपनीचं नाव बघितलं आणि मॅडम म्हणल्या की चला या आपण त्यांच्यासोबत जाऊयात, आपण असं तर जाणार नाहीत. मग त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर मॅडमने आमचा ग्रुप तयार केला. आणि कसं आहे, ज्या बी ठिकाणी जातो त्यामुळे आम्ही दोघी सोबतच असतो, आमचा ग्रुप सोबतच असतो, खूप छान वाटतं. आणि जेव्हा ह्या आळंदी देवाच्या आळंदी ह्या ग्रुपमध्ये जेव्हा जॉईन झालो ते असं वाटलं नाही की आम्ही हे नवीन आहेत. सगळे आपले एका कुटुंबामध्ये जसं फिरतो त्याचप्रमाणे इथं आम्हाला अनुभव आलेला आहे. सगळ्यांशी संवाद साधून खूप छान वाटते. आणि राजस्थानमध्ये जे बी पाहिलं ते खूप छान आहे. चांगल्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. जेवणाची व्यवस्था त्यांची उत्तम आहे, राहण्याची व्यवस्था पण उत्तम आहे आणि एकंदरीत सगळी व्यवस्था खूप छान आहे. खूप आनंद वाटला.
माझं नाव अरुणा व्यंकट केदार आहे. मी पुण्याहून आले आहे, ज्ञानोबाराय यात्रा कंपनीहून. आणि खूप खूप छान सोय आहे आणि खूप छान छान पाहायला मिळते, भरपूर एन्जॉय करायला मिळते आणि चांगली सोय होते. खूप मैत्रिणी वगैरे सोबत आहेत. सुनयनाताई, तुम्ही आम्हाला खूप छान साथ दिलीत.
हॅलो, रामकृष्ण हरी. मी समृद्धी आणि मी ज्ञानोबा ट्रॅव्हल्ससोबत यावेळेस राजस्थान फिरू राहिली आहे आणि मला त्यांचं मॅनेजमेंट खूप आवडलेलं आहे. ज्या पद्धतीने ते जेवण बनवतात आणि सगळ्यांना कसं काय हँडल करतात, तर ते मला सगळं आवडलेलं आहे. पुढच्या वेळेस मी नक्कीच या ट्रॅव्हल कंपनीला गृहीत धरेल.
हाय, माझं नाव मोहिनी सुर्वे. मी पुण्याहून आलेली आहे. ज्ञानोबाराय यात्रा कंपनीबरोबर ही माझी तिसरी ट्रिप आहे. त्यांचं नियोजन वगैरे एकदम उत्तमरित्या आहे, एकदम छान आहे. आणि ते सगळ्या यात्रेकरूंची खूप काळजी घेतात आणि फार उत्तम उत्तम ठिकाणे दाखवतात. आम्ही सध्या राजस्थान गुजरात ही ट्रिप करत आहोत, तर त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला भरपूर ठिकाणे दाखवली. त्यांची जेवणाची, राहण्याची आणि सगळी फिरण्याची सगळी सोय एकदम छानरित्या आहे. तर तुम्ही पण एकदा या त्यांच्या ज्ञानोबा यात्रा कंपनीला व्हिजिट करा आणि यात्रेचा आनंद लुटा. Thank you.
नमस्कार, माझं नाव पूजा अरुण वैष्णव. मी नाशिक महाराष्ट्रावरून आलेली आणि मी या कंपनीसोबत किंवा ह्या यात्रा ट्रॅव्हलसोबत फर्स्ट टाईम आलेली. तर यांची मॅनेजमेंट खूप चांगले आहे आणि सगळ्याच गोष्टी खूप व्यवस्थित आहे. हॉटेल्स वगैरे पण खूप चांगले आणि मॅनेजमेंट पण खूप चांगलेली, जेवण वगैरे पण सर्वच काही चांगलेलं आहे. तर तुम्ही यांच्यासोबत प्रवास करू शकता आणि एकदा माझ्या मते तुम्ही यांच्यासोबत प्रवास करण्याचा अनुभव नक्की घ्या. Thank you.
Dnyanobaraya travels कंपनीतर्फे आम्ही आलो होतो. रमेश महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाराष्ट्र, आपलं गुजरात आणि राजस्थान दोन राज्याचे आम्ही हे करत आहोत. प्रवास करत असताना आम्हाला रमेश महाराजांनी ज्या वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला नेऊन दाखवले ठिकाणं, ते सर्व छान होते. राजस्थान पूर्ण दाखवलं, यांची व्यवस्था, यांच्या कंपनीची व्यवस्था सर्व काही छान. सोबत ताईचाही आम्हाला फार सपोर्ट भेटला. रमेश महाराज जे आहेत त्यांच्या कंपनीतर्फे आपण सर्वांनी यावं या आग्रहाने मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. सुनैना ताईला नमस्कार. <laughs>
हाय, मी प्रज्ञा सुनील वारणकर, नांदेडवरून आली आहे. आम्ही ही यात्रा गेल्या वर्षी पण आम्ही जॉईन होतो. आम्ही यांच्यासोबत अयोध्या, काशी केलं होतं. राजस्थान ट्रिप परत आम्ही यांच्यासोबत जॉईन केलं. खूप मजा येते. Thank you.
मी सुनील विष्णुपंत वारणकर, नांदेड, मराठवाडा इथून आलो आहे. आमचा 10 जणांचा ग्रुप आहे आणि आम्ही 10च्या 10 मागच्या ट्रिपमध्ये आणि या ट्रिपमध्ये हजर आहोत. त्याचा अर्थ ही आमची त्या ज्ञानोबाराया कंपनीला, रमेश महाराज आठवळेंना ही आमची एक प्रकारची पोचपावती. पुढच्या सुद्धा आम्ही ट्रिपमध्ये यांच्या जॉईन होणार, कारण आम्हाला यांचा सहवास चांगला वाटतो. धन्यवाद.
माझं नाव पद्मिन साबदे आहे. मी ज्ञानोबाराय ग्रुपसोबत यात्रेला आलेले आहे. यांची खूप छान व्यवस्था आहे, जेवणाची, राहण्याची, देवदर्शन, सगळं मार्गदर्शन खूप छान आहे. रामकृष्ण हरी.
मी माधुरी लोंढे.
मी विठ्ठल लोंढे.
आम्ही दोघंही लातूरहून आलेलो आहोत. ज्ञानोबाराय यात्रा कंपनीमध्ये आम्ही 15 दिवसाच्या टूरमध्ये आलेलो आहोत आणि आज जवळपास 7वा दिवस आहे. 6 दिवसाची टूर आम्ही या कंपनीबरोबर करत आहोत आणि जवळपास 50 लोक इथं आहेत आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि अतिशय छान असं आपण हे टूर एन्जॉय करत आहोत.
नियोजन एकदम छान प्रकारे करत आहेत महाराज. जेवणाची सोय उत्तम आहे. सर्व काही आवडलं आम्हाला. येणार, अवश्य येणार. <laughs> नमस्ते.
हां, नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
माझं नाव राम राधाकिसन भिसे.
माझं नाव अलकनंदा राम भिसे.
आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून बालमटाकळी या ठिकाणाहून ज्ञानोबाराय यात्री कंपनीमध्ये या राजस्थान यात्रेसाठी आलेलो आहेत आणि या यात्रेमध्ये येण्याचा आमचा दुसरी वेळ आहे. एकदम सोय एकदम छान ठेवतात महाराज. राजस्थानमध्ये भरपूर पाहायसारखं भरपूर आहे आणि ज्ञानोबाराय यात्रे कंपनी एकदम चांगली आहे. या यात्रेमध्ये सर्वांनी अवश्य यावं. Thank you.
धन्यवाद.
Thank you.
हां, हॅलो, मी सौ गंगा अर्जुनराव शिंदे. आम्ही बीडवरून आलेलो आहोत. आम्ही ज्ञानोबाराय यात्रा कंपनीत आलेलो आहोत. आमची ही दुसरी वेळ आहे, पण सगळी काही व्यवस्था अगदी छान आहे. थोडंफार काही होतं तर आम्ही ते एवढं नाही आहे असं काही, पण होतं ॲडजस्ट सगळ्या गोष्टी. सगळं अगदी वेळेवर आहे, दाखवणं सगळं व्यवस्थित आहे. महाराजही खूप छान आहेत, बाकी सगळे सहकारी सगळे व्यवस्थित आहेत. काही नाही असं टेन्शन काही नाही. खूप छान आहे यात्रा कंपनी छान आहे आणि राजस्थानचे सगळे गड किल्ले पण अगदी मस्त आहेत. सगळे जाऊन पाहण्यासारखे आहेत. <laughs> जेवढं पाहता येईल तेवढं पाहणे.
मी अर्जुन तारके शिंदे, बीड डिस्ट्रिक्ट, ज्ञानोबाराय यात्रा कंपनी, देहू आळंदी, रमेश महाराज आटपळे यांच्याबरोबर राजस्थान गुजरात टूरमध्ये आलेलो आहे. इथं आमच्या जेवणाची व्यवस्था वगैरे फार चांगली आहे. सकाळी नाश्ता होतो, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, चहा बिसलरी बाटली वगैरे फार कमी रेटमध्ये व्यवस्थित यांचा प्रोग्राम चालू आहे. राजस्थान झालं, आता आम्ही गुजरातला चाललो आहे. गाडी पण चांगली, स्लीपर गाडी AC चालू असते आणि सगळे व्यवस्थित प्रवास चालू आहे आमचा.
सगळ्यांनी अवश्य यावं.
या या, सगळ्यांना आवश्यक या.
सगळ्यांनी अनुभव पण घ्यावं, यावं एकदा.
हा.
काही असेल तर कमी जास्त सांगावं. महाराज सगळे ॲडजस्ट करतात, असं काही नाही. ओके.
नमस्ते.
हाय, माझं नाव स्वाती जनार्दन मालुसरे. मी पुण्यावरून आलेली आहे. ज्ञानोबाराया यात्रा कंपनीमध्ये माझी ही तिसरी ट्रिप आहे. तर ह्या ट्रिपबद्दलचं मला सांगायचं असं की खूपच छान यांची सोय व्यवस्था आहे आणि ठिकाणंही दाखवताना हे खूप सुंदररित्या नियोजन करून आपल्याला ठिकाणं दाखवतात. आपल्याला वेळही खूप छान मिळतो फिरण्यासाठी आणि यांचं सोय जी आहे चहा, नाश्ता, जेवण याची तर खूप उत्तम आहे. हॉटेल्स वगैरे हे खूप छान पद्धतीने म्हणजे घेतात आणि कुठलीही गैरसोय होऊन देत नाहीत. तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल तर या ज्ञानोबा राया यात्रा कंपनीसोबत अवश्य जॉईन व्हा. धन्यवाद.
माझे नाव वंदना प्रकाश रसाळ. मी कोल्हापूरहून आले. तसा माझा दुसरा अनुभव आहे यात्रा ज्ञानोबा यात्रेदरम्यान. मी पहिलाही येऊन गेलेले आहे. यात्रा खूप छान आहे.
पुन्हा येणार का?
हो, अजून कुठं जर यात्रा ह्यांची निघाली तर मी अवश्य येईन. मी आता दुसऱ्यांदा आले ज्ञानोबा यात्रेत. अजून कुठं त्यांची जर चारधाम वगैरे कुठं निघाली तर मी अजून येईन. धन्यवाद.
नमस्कार, मी डोंबिवलीमधून आलेली आहे. ज्ञानोबाराय यात्रा कंपनीमध्ये माझं हे तिसरं वर्ष आहे. मी सतत यांच्या टूरमध्ये येत असते. नेपाळच्या टूरमध्ये पण आली, चारधामच्या टूरमध्ये पण आली. याच्यापुढेही जी यात्रा निघेल आनंदाने सहभागी होईल. या यात्रेची गंमत म्हणजे मला वेगवेगळ्या मैत्रिणी भेटल्या. कोल्हापूर, पुणे, नागपूर, अमरावती, आणखीन धुळे, लातूर, बीड हे सगळे सहकार्य भेटून मला फार आनंद झाला. अशीच सेवा महाराजांनी करावी आणि दरवर्षी यात्रा काढावी ही नम्र विनंती.
नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. मी सौ सुरेखा राजेंद्र आवटे, पेठवडगावमधून आले आहे. ज्ञानोबा यात्रा कंपनीमध्ये माझा हा पहिल्यांदाच अनुभव आहे, म्हणजे पहिल्यांदाच आले यात्रेमध्ये आणि खूप छान आहे यात्रा. माऊलींचे शिस्त नियोजन अगदी एक नंबर आहे. जेवण तरी छान आहे, पौष्टिक आणि सात्विक आहार देतात सर्वांना. आणि परत कधी यांची टूर कुठेही गेली तरी मी अवश्य ह्यामध्ये भाग घेणार. आणि खूप छान मला मैत्रिणी भेटल्या पहिल्यांदाच यावेळेला, खूप आनंद वाटला. छानच आहे यात्रा. धन्यवाद.
नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. माझे नाव संगीता सुभाष महाजन, राहणार पेठवडगाव इथून आले आहे. ज्ञानोबाराय कंपनी यात्रा ही छान आहे, पहिल्यांदाच आले, छान आनंद आहे. छान, जय जिनेंद्र.
नमस्कार, मी अरुणा नंदकुमार खेडकर, अवसरीवरून आलेली आहे. आणि ही यात्रा आम्हाला माहीत नव्हती, पण महाराजांचा फोन आला, त्यामुळं आमचे मालक उत्सवी झाले यासाठी. त्यामुळे आम्ही तयारी केली आणि ही यात्रा आम्हाला खूप आवडली. महाराजांचं नियोजन चांगले आहे, जेवण नाश्ते वगैरे छान आहेत. आम्ही परत निघालो तर अवश्य परत संधी घेऊ.
नमस्कार, माझे नाव समीक्षा शैलेन सोळंके आहे. मी कावलगावहून आलेली आहे. येथे मी पहिल्यांदाच आलेली आहे, तर मला खूप छान वाटले. मला ताई पण खूप भेटल्या. एका ताईचं नाव मोना ताई, एका ताईचं नाव पूजा ताई, एका ताईचं नाव समृद्धी दिदी आणि स्वामिनी ताई. तर मला खूप आनंद झाला. मी जिथे जिथे फिरले तिकडे मला मस्त वाटलं.
आम्ही महाराष्ट्र लातूरमधून आलो. माझं नाव सावित्री सूर्यवंशी. यात्रा छान झाली. सोबतचे चांगले होते सगळे लोक.
मी साळुंके बालासाहेब व्यंकटराव, लातूरहून आलो. ज्ञानबा यात्रा कंपनी एकदम चांगली आहे. सगळी सोय वगैरे व्यवस्थित आहे. दर्शन वगैरे व्यवस्थित होऊ लागले. हं. आणि हे अपंग घेऊन आलो.
अपंग. यात्रा चांगली झाली.
हां, यात्रा चांगली झाली. दर्शन हे मेवणी आहेत. हां, यांना पण घ्या. हे मिसेस. हां हां, सगळे एकत्र आलो.
मी सुमित्रा सूर्यवंशी. मी महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यातली आहे. ज्ञानोबाराई यात्रा कंपनीतर्फे फिरायला आलेली राजस्थान आणि गुजरात. राजस्थान म्हणजे आम्ही महाराष्ट्रातून निघालो ते गुजरात करत थोडंसं बाँड्री टाईप आम्ही राजस्थानमध्ये आलो. छान यात्रा झाली, मस्त. जिथं जिथं गरम वगैरे खायला मिळालं, पण काही ठिकाणी थोडीशी गैरसोय झाली, जिथे की आम्हाला काही जागा दिल्या नाहीत लोकांनी, त्यामुळे आमची गैरसोय झाली थोडी. बाकी छान मस्त. सगळे आमचे कंपनी, जेवढे आम्ही यात्रा कंपनीमधले जेवढे ग्रुपमधले लोक आहेत ते खूप चांगले आहेत. सगळे एकमेकाला सहकार्य करणारे आहेत, वजं उचलणारे आहेत. तसं काय नाही, हसून खेळून आतापर्यंतची यात्रा तरी आहे. आणखीन गुजरात करायचं आहे. <laughs> धन्यवाद.
तर मग दर्शक हो, या श्री ज्ञानोबाराय यात्रा कंपनीमार्फत आयोजित करण्यात आलेल्या राजस्थान आणि गुजरात टूरबाबत आपलं काय मत आहे? यांचे अनुभव पाहून तुम्हाला देखील या यात्रेमध्ये सहभागी व्हावंसं वाटतंय ना? अगदी बिनधास्त या. येत्या 15 डिसेंबरला काशी, चित्रकूट, अयोध्येसह ही सुंदर यात्रा आयोजित करण्यात आली आहे. जर तुम्हाला या यात्रेची काही माहिती घ्यायची आहे तर नक्की संपर्क करा. आम्ही आपली वाट पाहत आहोत.
रामकृष्ण हरी.